रेटयाखेडा येथील निवस्त्र महिलेचे धिंड प्रकरण पेटणार, आदिवासी बिरसा क्रांती दल संघटनेचा निषेध मोर्चा. अमरावती जिल्ह्यातील बहुचर्चित चिखलदरा पोलीस स्टेशन अंतर्गत रेटयाखेडा गावातील महिलेची नग्न धिंड काढल्याच्या घटनेमुळे संपूर्ण जिल्हा हादरून गेला होता. जादूटोण्याच्या कारणावरून या महिलेची गावातील पोलीस पाटील व इतर काही लोकांनी महिलेला गरम चटके देऊन तिला मूत्र पाजून गळ्यात चपलांचा हार टाकून गावातून मिरवणूक काढली होती. या घटनेची गंभीर दखल पोलीस स्टेशनने घेतली नव्हती. फिर्याद देऊन तिला संबंधित पोलीस स्टेशन चिखलदरा येथे न्याय न मिळाल्याने ती महिला जिल्हाधिकारी अमरावती सौरभ कटियार यांना भेटून व ग्रामीण पोलीस अधीक्षक विशाल आनंद यांना घटनेचे कथन करून सांगितल्याने स्थानिक प्रशासकीय जिल्हाधिकारी व ग्रामीण पोलीस SP यांनी त्या गावात जाऊन त्या महिलेच्या कुटुंबाची भेट घेतली. घटनेत सहभागी असलेले पोलीस पाटील व इतर पाच लोकांना चिखलदरा पोलिसांनी अटक केली. त्यामधील पोलीस पाटील यांना सेवेतून बडतर्फ करण्यात आले. चिखलदरा पोलिसांनी या घटनेतील मुख्य आरोपीचा पोलीस रिमांड घेऊन घटनेची चौकशी सुरू केली आहे. पीडित कुटुंबाने आरोप केले की घटनेच्या दिवशी एका पोलिसांनी पैसे घेऊन प्रकरण दाबण्याचा प्रयत्न केला होता. या प्रकरणात आणखीन आरोपी समाविष्ट असल्याचं कुटुंबाचं म्हणणे आहे. या कृत्यात सहभागी असलेल्या लोकांना अटक करा व त्यांना कडक शासन करावे, अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते यांनी केली आहे. आज चिखलदरा येथे तहसील कार्यालयात आदिवासी बिरसा मुंडा क्रांती दल यांच्या वतीने श्री धुर्वे व गोरले व सामाजिक कार्यकर्ता महिलांनी निषेध मोर्चा काढून तहसीलदार यांना निवेदन दिले आहे. संबंधित पोलिसांवर सुद्धा कारवाई करावी, अशी मागणी आंदोलनकर्ते यांनी केली आहे. घटनेला 20 दिवस होऊ नये, गुन्ह्यातील आरोपी 20 दिवस झाले तरी गुन्ह्यातील आरोपीला अटक झाली नसल्याचं कुटुंबांनी सांगितलंय. सर्व प्रकरणावर ग्रामीण पोलीस अधीक्षक व अमरावती जिल्हा अधिकारी लक्ष देऊन असल्याचं समजतंय. वारंवार अशा घटना होऊ नये, त्याकरिता तहसीलदार व गटविकास अधिकारी यांनी प्रशासनातील कर्मचाऱ्यांच्या समुपदेशन सभा घेणे सुरू केल्याचं समजतंय. Maharashtra Star News 1 chief bureau Premdas Tayde, Melghat.
और गरीब के साथ में अन्याय होता है. इसके मेरे हिसाब से तो इसके अंदर में वो अधिकारी भी बराबर का गुनहगार है, जिसने उसके इतना बड़ा अन्याय होने के बाद भी उसके ऊपर कार्रवाई नहीं किया.
एखादी किसी की और.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.